आताची पिढी म्हणते काय, शेतात काम करायचं दिवसभर, खोऱ्या घ्यायचा आणि काम दिवसभर करायचं, इकडचं पाणी तिकडं लावायचं, ह्या सरीवर पोचलं का हे बघायचं, त्यापेक्षा नाही तर शहरात नाही गेलेलं बरं, असं पोरांच्या डोक्यात विचार येतात आणि पोरं शहरात जाते ती आणि बिझनेस ही टाकते ती पोरं शहरात. आणि बिझनेस टाकला की पैसं लय मिळतात, पैसं मिळले थोडंफार लय मिळ लय म्हणतात, लय मिळ मिळलं म्हणतात घरी आणि लय मिळत मिळतात, पहिल्यांदा मिळतात बरं का. आणि परत तिथं शहरात राहते ती आणि शहरात राहून तिथंच राहिली की रूमचं भाडं वेगळंच ही. आणि घरी घरी काय सांगते ती, घरी येऊन म्हणते ती की आम्हाला लय पैसा, आमच्याकडं लय पैसा आहे. अरे तुम्हाला तसं वाटतंय बाळांनो, पण शहरात काय सध्या नाही. अरे शहरात तुम्ही मन मारून जगताय रे. आणि शेतीत कसं आहे, जेव्हा म्हणाल तेव्हा उठ आणि जेव्हा म्हणाल तेव्हा शेती कर, खरं आहे ना?